Jalna Nanded महामार्ग अकरा हजार चारशे बेचाळीस कोटीचा हा प्रकल्प, एकशे ऐंशी किलोमीटरचा हा रोड आणि सहा पॅकेज आहे. टेंडर प्रक्रियेत तेवीस कंपन्यांनी सहभाग घेतला. सर्व टेंडर हे चाळीस टक्के अभावमध्ये त्या ठिकाणी दिले गेले. त्यामुळे अकरा हजार चारशे बेचाळीस कोटीचा हा प्रकल्प पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटीवर त्या ठिकाणी गेला. त्याचा अर्थ साडेचार हजार कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार म्हणा नाहीतर सरकारचा अतिरिक्त पैसा या ठिकाणी तिथं गेला. याच्यामध्ये हा प्रकल्प C V C central vigilance committee यांच्या लक्षात त्या ठिकाणी.